चालू करू नको हा, फटकन वैशील बाबा घेऊन मला उडवशील.
Hello everyone, welcome back to my channel. So yes, आम्ही कुठेतरी चाललो आहोत. कुठे चाललो आहोत हे तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. सो आधी तर तुम्ही प्रतीकची बडबड ऐकलीतच. सो येस, आता मी सांगते कुठे चाललं. सो आम्ही चाललो आहोत लोणावळा. बट झालं असं की निघालो आम्ही लोणावळा जायला, पण खोपोलीमध्ये आलो आणि खोपोलीपासूनच खूप ट्रॅफिक जाम झालं आहे. पुढे जायलाच जागा नाही आहे, पूर्ण स्टक झालं आहे. सो आम्ही कॅन्सल केलं आणि युटर्न मारून खोपोलीमध्येच थांबलो थोडा वेळ. तिथे ट्रेंड्स दिसला आम्हाला. सो म्हटलं चल ट्रेंड्सला जाऊया. आणि हा जो ड्रेस बघताय जो मी वेअर केला आहे, मला खूप जास्त आवडला होता, बट त्याच्यामध्ये माझी साईज नव्हती. मला एस हवा होता, बट एस नव्हतं त्याच्यामध्ये. सो मग मी म्हटलं जाऊ देत. सो थोडा वेळ आम्ही तिथे घालवला, थोडंसं नॉर्मल काहीतरी खाल्लं आणि मग तोपर्यंत जेवायची वेळ झालीच होती. सो म्हटलं जेवायला कुठे जाऊया, तर आम्हाला येताना सातबारा दिसलं होतं. मी म्हटलं सातबारालाच जेवूया. सातबाराला आम्ही आलो, जे बघितलं, पण आम्हाला ॲम्बियन्स नाही आवडलं.
सो येस, आम्ही चाललो होतो लोणावळा, बट आमचं काही नाही झालं जाणं because of traffic. खोपोलीपासून खूप जास्त ट्रॅफिक लागलेलं आहे, त्यामुळे आम्ही नाही जाऊ शकलो. सो येस, आम्ही आता खालापूरमध्ये होतो आणि आम्ही असं डिसिजन घेतलं की आता आपण इथेच फिरू आणि डिनर करून जाऊ. सो आम्ही डिनरला आलो इथे सातबारामध्ये, पण सातबारा काही आम्हाला आवडलं नाही आहे. आता बघूया, आम्ही दुसरा रेस्टॉरंट बघतोय. सो येस, सातबाराच्या बाजूला आता बागेश्री म्हणून आहे. सो ते आम्हाला थोडंसं छान वाटतंय. सो बघूया आता आतमध्ये जाऊन, जर ते ओके वाटलं तर, नाहीतर मग सातबाराच्या समोर ना शालीमार धाबा आहे. सो तिथे आता जिथे ॲम्बियन्स आवडणार तिथे मग जाणार. सो येस, चला बघूया आता कुठे आम्ही फायनली थांबतोय.
सो येस, आम्ही बागेश्रीला आलो आणि बघितलं, आतमध्ये जाऊन ॲम्बियन्स बघितला, आम्हाला खूप जास्त आवडला, कारण आम्हाला हवा होता अगदी तसाच होता. ए सी रूम्स होत्या आणि त्यांचे सेक्शन्स होते, दोन साईडला सेक्शन्स होते. सो आम्ही दोन्ही साईडला जाऊन बघितलं, खूप छान वाटलं, पण गर्दी खूप होती आणि टेबल अजिबात मिळत नव्हता. प्रतीक खूप वेळ थांबला होता टेबलसाठी. सो फायनली आम्हाला टेबल मिळाला आणि आम्ही बसलो. सो बागेश्री हे स्पेशली हे स्पेशल आहे कारण हे दादा कोंडकेंचं रेस्टॉरंट आहे. ॲक्च्युली आम्हालाही माहिती नव्हतं, आम्ही तिकडे फोटोज वगैरे बघितले आणि तिकडे लिहिलेलं होतं. सो तेव्हा आम्हाला कळालं की हे दादा कोंडकेंचं रेस्टॉरंट आहे. खूप सुंदर रेस्टॉरंट आहे. आणि बाहेर जो तुम्ही एरिया बघताय, बाहेरचा एरिया, तिथेही टेबल्स असतात. आणि तिकडे आता पाऊस आहे म्हणून त्यांनी तिथले टेबल काढले आहेत, बट आतमध्ये पूर्ण ए सी सेक्शन आहे आणि खूप सुंदर आहे. ॲम्बियन्स पण खूप सुंदर आहे, आम्हाला खूप आवडलं होतं. सो येस, आता आम्हाला फायनली टेबल मिळाला आहे.
सो येस, फायनली आमचं बागेश्रीच फायनल झालेलं आहे आणि खूप छान ॲम्बियन्स आहे आणि आम्हाला हवं तसं भेटलं आहे. म्हणजे.
वॉर्म लाईट प्लस फूड आणि छान ए सीवालं सेक्शन. सो येस, आम्हाला हवं तसं भेटलं. आणि स्पेशली ते दादा कोंडकेंचं रेस्टॉरंट आहे. सो खूप छान वाटलं. सो आता फूड टेस्ट करणार आहोत आम्ही की कसं आहे.
सो आम्ही जो ज्या सेक्शनला बसलो होतो ना, त्या सेक्शनला खूप वॉर्म लाईट होत्या. सो म्हणून आम्ही इकडचा सेक्शन चूज केला. आणि दुसरा होता ना, तिथेही तो मोठा होता आणि तिथेही छान लाईट होत्या, वॉर्म लाईट, पण आम्हाला इथे जास्त कम्फर्टेबल वाटलं. सो आम्ही आधी स्टार्टर ऑर्डर केलं तंदुरी आणि त्यानंतर मेन कोर्स मटण आणि भाकरी. सो खूप मस्त पोट भरून जेवलो आणि मजा आली खूप. आम्ही खूप टाईम स्पेंड केला तिकडे, छान वाटलं. आणि पाऊस पण पडत होता छोटा छोटा, सो खूप सुंदर वाटलं. आणि मग त्यानंतर सो इथे छोटी छोटी बदकं होती, त्यांना बघून खूप छान वाटलं. आणि ओव्हरऑल रेस्टॉरंट खूप छान आहे, फूड पण छान आहे. तुम्ही कधी लोणावळ्यात जात असाल किंवा येत असाल तर खालापूरमध्ये नक्की थांबा आणि बागेश्रीला व्हिजिट करा, खूप सुंदर आहे. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. बाय.